भैरवनाथ महाराजांच्या उत्सवाच्या निमित्तानं गेल्या तीन दिवसापासून ही बैलगाडा शर्यत आपल्या या ठिकाणी बहुळच्या पंचक्रोशीमध्ये संपन्न होते. उद्या फायनल त्या ठिकाणी आहे आणि जवळपास दोनशे गाड्या उद्या त्या ठिकाणी पळणार आहे. काल आखाडा त्या ठिकाणी झाला, अतिशय देखणा आखाडा बहुळच्या पंचक्रोशीमध्ये संपन्न करण्याचं काम आमच्या सगळ्या ग्रामस्थ मंडळींनी त्या ठिकाणी केलं. आणि आता फायनल अंतिम टप्प्यामध्ये आहेत. एक दोन गाड्या त्या ठिकाणी पळालेल्या आहेत, सात आठ गाड्या त्या ठिकाणी फायनलचे बाकी आहेत. मी आपल्या सगळ्यांचा अधिकचा वेळ निश्चितपणाने घेणार नाही, परंतु बैलगाडा क्षेत्रातील गाडा क्षेत्रातील सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी आहेत. पठाणरावांनी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी ठेवला. परंतु एक गोष्ट मला बैलगाडा मालकांना निश्चितपणाने सांगितली पाहिजे आणि ती अशी सांगितली पाहिजे, आनंददा, मागच्या चार दिवसापूर्वी बारामतीमध्ये महाराष्ट्र राज्यातलं सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन भरलं होतं. काय भरलं होतं? सगळ्यात मोठं महाराष्ट्र राज्यातलं कृषी प्रदर्शन भरलं. देशातले राज्यातले सगळे नेते त्या ठिकाणी आले. जवळपास पाच लाख लोक राज्यभरातून बघायला गेले. आणि त्या कृषी प्रदर्शनामध्ये अनाउन्सर मंडळी, एक गोष्ट अशी होती की त्या घोडीने अख्ख्या कृषी प्रदर्शनाचं लक्ष वेधलं होतं आणि त्या घोडीची सचिन भाऊ किंमत होती अकरा कोटी रुपये. किती होती? अकरा कोटी रुपयाची घोडी त्या कृषी प्रदर्शनामध्ये देशभरातले लोक ते बघायला ती घोडी आली होती. की असे ह्या घोडीमध्ये काय अकरा कोटी, हा घोडा का घोडीचे काय? याच्यामध्ये बैलगाडा मालकाचा सन्मान आहे. कशासाठी? की जे मुकी प्राणी जनावर आपण त्या ठिकाणी सांभाळतो. आज इंदापूरमध्ये उद्या कृषी प्रदर्शनाचा शेवट आहे. इंदापूर बाजार समितीने सगळे जे आपले बैलगाडा क्षेत्रातील जी बैल आहेत, खिलारांपासून सगळ्या जातीची बैल, सगळ्या जातीच्या घोडी, सगळ्या जातीचे घोडे, त्यांचं देखील प्रदर्शन त्या ठिकाणी भरवलं आहे. राज्यभरातून लोक त्या ठिकाणी बघायला येतात. आता पठाणराव तुम्ही म्हणाल की इंदापूरमध्ये होता, बारामतीमध्ये होता, मग खेड तालुक्यामध्ये काय होणार? आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे की पुढच्या कालावधीमध्ये आपल्या बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी चांगलं कृषी प्रदर्शन घेण्याचा मानस आमच्या सगळ्या संचालक मंडळांचा. आणि जसा जेवणाचा उपक्रम आम्ही आपल्या सगळ्या संचालक मंडळांनी शेतकऱ्यांसाठी चालू केला, आम्हाला वाटलं नवटा एवढा मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळेल. अवघ्या चाळीस रुपयामध्ये जेवण बाजार समितीच्या माध्यमातून चालू आहे. रोज सातशे आठशे लोक शेतकरी त्या ठिकाणी जेवतात. याचं समाधान सभापती म्हणून मला आणि आमच्या सगळ्या संचालक मंडळाला निश्चितपणानं आणि उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी जे जे काही करता येईल ते करण्याचं काम आमचं सगळं संचालक मंडळ त्या ठिकाणी करणार आहे. एकटा काय विजय शिंदे करणार नाही, सगळे संचालक मंडळ विजय शिंदेच्या बरोबर आहे. म्हणून उद्याच्या काळामध्ये आम्ही सगळं त्या ठिकाणी करणार आहे. आजच्या बैलगाडा उत्सवासाठी मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपल्याला देखील चाकणच्या परिसरामध्ये मोठा त्या ठिकाणी बैलांचा बाजार व्यापार मोठा आहे, त्यामुळे भविष्यामध्ये राज्यभरातलं गुलाब भाऊ एखादं जनावरांचं प्रशिक्षण निश्चितपणानं प्रदर्शन निश्चितपणानं बाजार समितीच्या मध्ये आपण त्या ठिकाणी करणार आहे. तुर्तास आपल्या या स्पर्धेसाठी, या उत्सवासाठी मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आमचे सगळे ग्रामस्थ मंडळी असतील, सगळे ग्रामपंचायत पासून सोसायटी पासून सगळेच गावगाड्यातील सगळी मंडळी, हे सरपंच उपसरपंच पासून सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. अतिशय देखणी यात्रा आपण या ठिकाणी भरवली आणि खेड तालुक्याच्या पूर्व भागातलं बहुळ एक ऐतिहासिक असं गाव आहे आणि जवळपास चार दिवस सलगपणानं तुम्ही यात्रा त्या ठिकाणी केली. मी सगळ्या तरुण सहकाऱ्यांना देखील मनापासून धन्यवाद देईन. आपल्या ह्या उत्सवासाठी मनापासून सदिच्छा शुभेच्छा आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती आणि तालुक्यातील शेतकरी वर्गाच्या वतीने देतो. आणि सभापती झाल्यानंतर मला एक असा अनुभव आला, काल मला आवाटच्या एका कार्यकर्त्याचा फोन आला, म्हणला सभापती एक काम आहे. म्हणलं बोल ना. म्हणलं काय नाही, मला बैल विकायचे आहेत आणि त्यांनी सांगितले बहुळच्या घाटामध्ये घेऊन ये आणि जर बैल पळला तर लगेच दोन लाख रुपये देणार. म्हणलं तुम्ही सांगा काय करू. म्हणलं आता बहुळचा घाट आहे, मी काय बाकी बोललो नाही. म्हणलं की एक लोंढे म्हणून कोणतरी सरपंच आहे, खालुंबरे का दालुंबरे, त्यांना घ्यायचं आहे. ते म्हणले की घाटात जर बैल पळाला, म्हणले जायला यायला पाच हजार दिलेत, म्हणले दोन लाखाचा सौदा ठरलाय, पण काय करू सभापती सांगा. आता म्हटलं बहुळच्या घाटात आहे, म्हणलं जा बाबा घेऊन, काय अडचण नाही. हे लोक असं देखील मला आता त्या ठिकाणी त्याचा घरचा माणूस त्या ठिकाणी सांगतात. मी आपल्या ह्या स्पर्धेसाठी सगळ्या बैलगाडा मालकांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खेड तालुक्यामध्ये जेवढे बैलगाडा घाट आहेत प्रत्येक घाटाला मदत करण्याचं काम याही मागच्या मध्ये त्या ठिकाणी केलं आणि भविष्यामध्ये त्या ठिकाणी करणार आहे, हा विश्वास सभापती म्हणून एक व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.